तारीख सहा फेब्रुवारी मंगळवारची रात्र ऊसतोडीसाठी आलेली सदर महिला रात्री आठच्या सुमारास झोपडीत होती. त्यावेळी एक तरुण आत आला आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रेणुका भीमराव सुरेश वय पंचेचाळीस वर्षे असे मृत महिलेचे नाव आहे. ही घटना अशी की जवळपास तीन महिन्यांआधी सदर महिला आणि आरोपी गावातील आठ ते दहा जण ऊसतोडीसाठी ब्राह्मणगाव तालुका पैठण शिवारात आले होते. त्यांची टोळी ऊस तोडण्यासाठी येथील शेतकरी गोपाल जगताप यांच्या शेतात वास्तव्यास असताना मृत महिलेने घरी असलेल्या मुलांकडे जाण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र आरोपी तरुणाने ऊस तोडणीच्या कामासाठी उचल घेतलेली रक्कम फिटेपर्यंत जायचे नाही असे सांगितले. या कारणावरून ह्या दोघांमध्ये रात्रीच्या वेळी भांडण झाले. यामुळे मंगळवारी संतोष राऊतने रागाच्या भरात रात्री आठच्या सुमारास सदर महिलेला लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. यामुळे सदर महिला गंभीर जखमी झाली. त्याच अवस्थेत महिलेला उपचाराविना झोपडीत सोडून देण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच शेतमालक जगताप यांना समजले असता त्यांनी आरोपीला भाड्याने वाहन करून दिले. त्यानंतर सदर महिलेस गावी पाठवले. या घटनेची माहिती महिलेच्या मुलाला कळताच त्याने नातेवाईकांना सोबत घेत संतोष राऊतचे घर गाठले. तेव्हा आई बाकावर बेशुद्ध अवस्थेत दिसून आली. मुलगा आकाश सुरवसे याने आईला मेहकर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान सदर महिलेचा मृत्यू झाला. या प्रकरणी सोपोनी शरदचंद्र रोडगे यांनी सदर आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्यास अटक केली.